उपक्रमशील शिक्षकाने विद्यार्थ्यांसाठी बनवली ई-बाईक. अहमदनगर शहरातील डॉन बॉस्को शाळेच्या एका उपक्रमशील शिक्षकानं विद्यार्थ्यांसाठी ई-बाईक बनवली आहे.
विविध प्रकारचे फॅब्रिकेशनल कामं करत असतो आणि हे करत असताना बरेचसे मी प्रोजेक्टसुद्धा बनवलेले आहेत. त्यात ई-बाईक ही माझी संकल्पना माझ्या मनात होती. खूप वर्षांपासून असं वाटत होतं की आपल्या एक आता तुम्ही पाहतात की आजच्या परिस्थितीमध्ये जे काही पेट्रोलचे वाढते दर आहेत, <clears throat> तर दर तर आत्ता वाढलेत, पण माझी जी कल्पना आहे ही जवळजवळ एक 7-8 वर्षापासूनची होती की ई-बाईक बनवण्याची, ई-सायकल बनवण्याची. त्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न सुरू केले आणि बऱ्याच तांत्रिक अडचणी आल्या. तर ह्या सर्व अडचणींवर मात करत करत मी आज शेवटी ई-बाईक बनवली. ह्यातून ही जी बाईक बनवली ती माझे जे विद्यार्थी आहेत स्कूलमध्ये त्यांच्यासाठी प्रोत्साहन म्हणून आणि जे इतर जे समाजातील लोक आहेत त्यांना ह्या गोष्टी समजण्यासाठी की कमी तुम्हीसुद्धा या असं जर काही बनवलं बाईक वगैरे तर निश्चितच आपल्याला त्याचा उपयोग होऊ शकतो.
कमलेश गमरे असं या शिक्षकाचं नाव आहे. ही ई-बाईक बनवण्यासाठी त्यांना 10 ते 12 हजार रुपये खर्च आला. चार्जिंगची बॅटरी, मोटर यांच्या सहाय्याने अवघ्या 2 तासात ही बाईक चार्ज होते. एकदा चार्ज केल्यानंतर 40 ते 45 किलोमीटरवर ही बाईक धावते. हा प्रोजेक्ट त्यांनी शाळेतील विद्यार्थ्यांसाठी बनवला आहे. अशा प्रकारे आणखीन काही उपक्रमशील प्रयोग विद्यार्थ्यांसाठी बनवून देण्याचा त्यांचा मानस आहे.